तर तुम्ही कदाचित पाहिलं पण नसेल आणि मी पण फर्स्ट टाइम बघतोय. तर बघा ना यार, रस्ता बघा, लाईन बघा, प्रॉपर दिसतात यार. काय रस्त्याचे कामं केले त्या लोकांनी. आता झाले सहाशे नऊ किलोमीटर झाले.
हा बघा जव्हारचा सर्वात फेमस वॉटरफॉल.
म्हणजे मी जव्हारवरून चाललोय khanvelला, khanvelवरून जाईन तलासरीला, तलासरीवरून येईन मनोरला, मनोरवरून Palgharला. म्हणजे <laughs> जव्हार दाखवते पूर्ण. रॉकी बाय. बारा ज्योतिर्लिंग, चार धाम, पंधराशे किलोमीटर ट्रॅव्हल करतात. आठ महिन्याचे चल रहे. ज्या रस्त्याने आम्ही जातोय ना आता फुल ऑन खड्डे आहेत रस्त्याला, फुल ऑन ऑफ रोड आहेत. पडा हा वॉटरफॉल आहे. दुर्गेश इथलाच आहे म्हणून याला सर्व काही रस्ते माहिती आहेत, म्हणून तुम्हाला असं जंगलात कुठे पण घुसवा लाव लावलं त्याने. लोकेशन बघा, फक्त डॅमचं लोकेशन बघा, एक नंबर आहे. आणि आवाज बघा पाण्याचा. वरतून व्ह्यू तर खतरनाक असणार आहे. जेवढं चला चढा त्रास होतो ना तेवढाच व्ह्यू वरतून भारी असतो. Thank you Tu invite केल्याबद्दल मला. ए भावा कुठे घुसतोय? मस्त दोन रायडर क्रॉस केले आणि एकमेकांना असे हात करत गेले. अरे यार एवढं बरं वाटतं ना, कोण आपले आपल्या कम्युनिटीचे रायडर्स कम्युनिटीचे कोण भेटतात ना.
हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आता टाईम झाला आहे बारा वाजून वीस मिनिट झाले आणि आपली बाईक रेडी आहे. आता आपण जातोय जव्हारला राईडसाठी. जव्हारमध्ये कुठे फिरणार आहे काही आयडिया नाही, फक्त हनुमान पॉईंट हे लोकेशन मला आपल्या फॅमिली मेंबर्सने दिलं आहे. तो आपल्या एक जव्हारमध्ये एक फॅमिली मेंबर्स आहेत, तो आपल्या तिकडे सर्व काही गोष्टी फिरवणार आहेत. फॅमिली मेंबर्समधले यूट्यूबमधलाच एक आपले एक सबस्क्रायबर आहे, तर त्याला आपण एक फॅमिली मेंबर म्हणतोय. तर आज तर फुल ऑन, तो जसं तो तिकडचं लोकल आहे, तो जसं फिरवेल तसं आपण फिरत जाऊयात. मजा येणार राईड राईडमध्ये. आणि त्याच्यासोबत कोण मित्र आहेत की नाही मला माहिती नाही, इथनं मी एकटाच निघतोय, तर मजा येणार आहे. चला पटापट आपण जाऊयात, बाईक चालू करूयात आणि डायरेक्टली मोटो व्लॉगमध्ये तुम्हाला भेटतो.
गणपती बाप्पा मोरया. आता आपण आपल्या राईडला चालू करूया, निघूयात. इकडे जव्हार आहे सत्तर किलोमीटर, तर सत्तर किलोमीटर कव्हर करायला आपला किती टाइम लागेल ते बघूयात. आता काय आता वाजलेत, आता टाइम झाला आहे करेक्ट बारा वाजून पंचवीस मिनिट झालेत. आपण जव्हारला किती वेळात पोहोचतोय ते बघूयात. गाडीमध्ये काहीच पेट्रोल नाही आहे, परत जाऊन गाडीमध्ये पेट्रोल टाकू, टाकी फुल करून घेऊयात, म्हणजे कुठे थांबायची गरज नाही लागणार नाही. आपण नॉन स्टॉप आपण आपला रस्ता जाऊ शकतो. फुल करा फुल, हा स्पीड टाक. अकराशे पन्नासचं पेट्रोल टाकलंय. गाडी आता आपले झाले फुल, गाडीचे टाकी पेट्रोल फुल झालंय. आणि आता किलोमीटर झाले चारशे बहात्तर. बघूयात आपण घरी रिटर्न येईपर्यंत आपले गाडीचे किलोमीटर किती कंप्लीट होतात ते. आतापासूनच वॉटर क्रॉस आहे. जरा जास्त लेट झालो मी, मला वाटलं नव्हतं एवढा लेट होईल. बारा वाजून पंचवीस पस्तीस मिनिट झालेत, मी आता Palgharमध्ये निघतोय. सकाळी मम्मीला घेऊन गेलो तर नुसता पाऊस होता आणि आता बघा पूर्ण रस्ता सुक्का पडलाय. मला वाटलं पाऊस पडणार आहे म्हणून मी रेनकोट सुद्धा कॅरी केलाय. चला घाट आले म्हणजे आता तुम्हाला माहितीच की आपला आवडता कार्यक्रम काय तो. आणि वेदर पण छान झालाय, ऊन नाही खूप चांगला आहे, पण पाऊस पडायला नको, हाच लास्टपर्यंत वेदर पाहिजे.
दिल में अब कोई ख्याल भी नहीं है.
काय गाडी खेचली आहे रे, गार्डन गाड एक घाटात आपले पॉवरफुल टर्न मारला, असे कॉर्नरिंग करायला आपला फुल मजा येतो. हायवेला पोहोचलो आता मी आणि आता इकडनं jawhar आहे सत्तेचाळीस किलोमीटर. तर सत्तेचाळीस किलोमीटर कव्हर करायला आता आपला किती टाइम लागणार आहे ते बघूया. चालत ट्रॅव्हल करतो असं वाटतंय मला. इंडियाचा फ्लॅग आहे त्याकडे, तर आपण जरा बघूयात कुठे चाललाय किंवा त्याला लेफ्ट पाहिजे किंवा काय पाहिजे. कहाँ से हो आप?
झारखंड से।
हाँ, कहाँ पे जा रहे हो?
झारखंड। अभी तो पूरे ही जाना है।
मतलब चल के सब पैदल कर रहे हो?
हम्म हम्म।
अरे बढ़िया है, बढ़िया बढ़िया यार, कमाल है आप.
मैं अभी सोमनाथ से निकल आया।
सोमनाथ से? अच्छा, तो फिर हाईवे से चल के आए हैं आप या कैसे?
हाँ, बस चल के। मैं तो मतलब क्या है कि पैदल ही चला हूँ अभी तक। आठ मंथ हो रहा है अभी मुझे।
क्या हो रहा है?
आठ महीना चल रहा है।
आठ महीने से चल रहे हो, बढ़िया. आपको जब पोस्टर दिखाओ पीछे से क्या क्या ये देखो, झारखंड वरून निघालोय, निघाले थे बारा ज्योतिर्लिंग चार धाम, पंधराशे किलोमीटर ट्रॅव्हल करतात. हा तो चालत ट्रॅव्हल करतोय, चालत झारखंडवरून. विचार करा, आपण बाईक ट्रॅव्हल करत सुद्धा विचार करतो किंवा बस रिक्षा ट्रॅव्हल करत सुद्धा विचार करतोय. मानलं झालं यार, त्याला बोला सोडतो चालत बाईकवर त्र्यंबकेश्वरपर्यंत, पण तो बोलतो नाही, मी जेवढा होईल तो चालत जातोय. मस्त दोन रायडर क्रॉस केले आणि एकमेकांना असे हात करत गेले. अरे यार, एवढं बरं वाटतं ना, कोण आपले आपल्या कम्युनिटीचे, रायडर्स कम्युनिटीचे कोण भेटतात ना, तो एकमेकांना हात करतात. वा, काय मजा येते, काय असं हॅपी फिलिंग्स. मला आता गुजबम्प यायला लागले त्याचे बघून, त्यांनाही त्यांनाही आणि मलाही एकमेकांना हात केले तर ते फिलिंग्स एक रायडर लोक समजू शकतात. वा वा, रस्त्याची कंडिशन बघा, काय भारी रस्ता यार, मस्त. आता थोडासा ऊन दिसायला लागला इकडे मला पालघरपासून. पालघरपासून वेदरमध्ये असं फॉगी फॉगी वेदर झालेला, सावली होती पूर्णपणे, ढगाळ वातावरण चालू होता आणि आता ऊन आला इकडे कडक. आणि पुढे थोडंसं वातावरण मला दिसतंय क्लिअर आहे असं, आता पुढे जाऊनच समजेल.
मन धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी राव जित.
फायनली मी आता पोहोचलोय विक्रमगडमध्ये. राईटने गेले तर वाडा, लेफ्टने गेले तर आपल्याला जायचं जव्हार साईडला. जव्हार नाशिक जायचं असेल तर लेफ्टने, ज्या रस्त्याने आता आपण जातोय. नाशिक आहे इथनं एकशे पाच किलोमीटर आणि जव्हार आहे अठ्ठावीस किलोमीटर. अठ्ठावीस किलोमीटर कव्हर करायला अजूनपर्यंत आपल्याला एक तास तर लागेलच. आणि मस्त इकडे पाऊस पडून गेला असं वाटतंय, सर्व रस्ते ओले ओले आहेत आणि मस्त आहे वेदर, थंडगार.
दिल भी कहीं है पहाड़ों में.
हे बघा कॉर्नरिंग, हो हो वा, एक नंबर. काय ट्रक आला, ट्रक आला, कॉर्नरिंग, चलो, वा वा वा.
जांबे जांबे गावात पोहोचलो आता मी. मोखाडा आहे चौतीस किलोमीटर आणि jawhar आहे अकरा किलोमीटर. ए भावा कुठे घुसतोय? कॉर्नरिंग जी आहे ती हा टर्नवर आहे आणि हा रस्ता येतो ना, हा डहाणू बोईसरवरून तुम्ही येत असेल तर या रस्त्याने येऊ शकता. हा बघा, हा टर्न बघा, काय मोठा यू टर्न आहे, डायरेक्टली यू टर्न आहे. चला आता घाट संपलेत, आता फक्त सरळ सरळ रस्त्यात आता गाडी पळवायला मजा येणार आहे. आणि आता पहिलं मला चेक करावं लाग लागणार आहे की हनुमान पॉईंट एक्झॅक्टली कुठे आहे, कारण की मी त्या हनुमान पॉईंटला कधीच गेलो नाही आहे. एकदा गेलाय तो तेच हनुमान पॉईंट आहे की नाही मला माहिती नाही. एकदा गुगल मॅपमध्ये बघतो किंवा कोणातरी विचारतो आणि मग त्या लोकेशनला पोहोचून त्या आपल्या दुर्गेशला फोन करतो. ए bye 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 turn एक नंबर, वा रे वा, क्या गाडी फील करते यार. अरे काय कॉर्नरिंग होते गाडीवर, वा मजा झाली. तो पावसाचं क्लायमेट तर झालं आहे, पाऊस पडायला नको, जर पाऊस पडला तर आमची पूर्ण वाट लागू लागून जाणार आहे. तरी पावसामध्ये व्लॉगिंग सुद्धा करायला भेटणार नाही प्रॉपर आणि मग ती मजा पण येणार नाही, कारण की मग गोप्रो बॅगमध्ये ठेवावं लागणार आपल्याला आणि मग ते मोठं ब्लॉग होणार नाही आहेत. दादा हनुमान पॉईंटचं लोकेशन कोणतं आहे? हनुमान पॉईंट पुढे आहे का? Okay thank you. चला हनुमान पॉईंटचं लोकेशन तर पुढे आहे. खड्डा, चला इथनं राईट मारायचं मला हनुमान पॉईंटकडे. हनुमान पॉईंट ओके लिहिलाय, मोठा बोर्ड लिहिलाय, तरी पण मी त्या बघतोय की एक्झॅक्टली जायचं कुठे ते लोकेशन. एक नंबर आहे. माझा रस्ता कुठं? हा तिकडे रस्ता आहे. वा हे बघ पोरं बघ मस्त आहे. ओ काय किलर पॉईंट आहे यार. फायनली आता किलोमीटर झाले पाचशे एक्केचाळीस. मी निघालो होतो चारशे बहात्तर किलोमीटर निघालो होतो.
फॅमिली मेंबर thank you Tu invite केल्याबद्दल मला.
बस काय दादा.
लोकेशन बघा कसला भारी आहे यार, खूप मस्त आहे. आणि इकडनं दिसतोय आपला jawhar पॅलेस. ते मला दुर्गेश आणि विकास जव्हारचं व्हिजिट करणार आहे, तर कुठे कुठे फिरणार माहिती नाही. आणि ॲक्च्युली मीच लेट झालोय, येणार होतो लवकरच. पुढची व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेलच, आईला घेऊन गेलो होतो, आईला पट्टा बांधला, फ्रॅक्चर झाला, हात आलोय मग निघालोय, खूप धावपळ झाली आहे. मोठा लोगो लावलाय I love Jawhar. आणि इथला व्ह्यू बघा, खूपच मस्त व्ह्यू आहे. पूर्ण जव्हारचे डोंगर, खूप मस्त वेदर आहे आणि थोडंसं फॉगी फॉगी झालं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे असं वाटतंय. लहान लहान येतो पण पण ऊन नाही एक चांगला आहे, ना तर ऊन असेल तर वाट लागली आमच्या फिरण्यासाठी. चल दुर्गेश, आता दुसऱ्या नवीन ठिकाणी कुठे घेऊन जातोस तुम्हाला? चला दुर्गे दुर्गेशला आणि रॉकीला फॉलो करतो आपण. रॉकी ना, रॉकी.
एक हनुमान पॉईंट झालाय, आता दुसऱ्या लोकेशनला. आता तर आहे दुर्गेश आणि रॉकीच्या मागे फिरूयात आपण. दोन वाजून पंधरा मिनिटं झालेत, भरपूर टाइम आहे आमच्याकडे आज फिरण्यासाठी. कुठे कुठे फिरता येईल ते फिरूयात. Silvassa eighty five right left नाही गेलं तर सिल्वासा, सरळ गेलं तर नाशिक. आता आम्ही जातो सिल्वासाच्या रोडला. आता हा दुर्गेश मला कुठे घेऊन जातोय मला काहीच आयडिया नाही. तो आज जिथे पण घेऊन जाईल तिकडे मी त्याच्या मागे मागे फिरणार आहे. त्याचा टाइम काढून माझ्यासाठी आलाय आणि तो एक तास त्यांनी माझी वाट बघितली. एक तास कोण वाट बघतोय एवढं रे कोणाचं. तर आला हा रिमझिम पाऊस आला.
नको येऊ यार, नको येऊ, नको येऊ, नको येऊ, वांदे होतील, वांदे होतील. ओ हो हो, डॅम तर भारी आहे इकडचा. हा बघ काय एरिया आहे, काहीतरी आहे ते हॉटेल आहे विशाल ढाबा. हो एवढी गर्दी तिकडे, काय फेमस आहे का विशाल ढाबा इथे जव्हारमध्ये? जर जव्हारमध्ये हा विशाल ढाबा फेमस असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की कशा गोष्टीसाठी फेमस आहे, म्हणजे नॉनव्हेज व्हेज काय एक्झॅक्टली काय भेटते इकडे. पाऊस तर लागलाय, थांबायला लागेल, थांबायला लागेल, थांब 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 थांब. पाऊस आला दुर्गेश, वाट आहे आपल्या आज.
आज काय
हा खरं आहे ना आज काय आज काय खरं नाही ना पाऊस आला आपला.
हा तेच ना, काही खरं नाही आहे.
बघ ना आता पाऊस आला आणि गोप्रो पण काढला मी, कारण की आपला रिस्क केस नाही माहित. मी वॉटरप्रूफ केस आणायचं राहून गेलाय, तर वॉटरप्रूफ केस आणली असती आपण तर आज आपण शूट केले केले असतं, पण ठीक आहे, जेवढं होईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करूयात. तर चला आता आपण अशीच ड्रायव्हिंग करूयात. लोकेशन बघा फक्त, डॅमचं लोकेशन बघा, एक नंबर आहे. आणि आवाज बघा पाण्याचा, खतरनाक वाटतं, असं वाटतं पाणी स्लो मोशन मध्ये पडतोय, खूप भारी आहे. ए डॅमचं नाव काय दुर्गेश? काय नाव? खडकर डॅम. आज सर्व दुर्गेश मला फिरवतोय खडकर डॅम. हे तर तुम्ही कधी पाहिलं पण नसेल आणि मी पण फर्स्ट टाइम बघतोय. खूप भारी लोकेशन आहे, खूपच मस्त. आणि या रस्त्याने चालत वरती, वरतून जाऊन आपण व्ह्यू बघूयात की कसा व्ह्यू आहे ते. आणि बघा आता रेनकोट घातलाय आणि ते पाऊस नाही, मध्ये पाऊस आला म्हणून मी गोपुराचा माउंट गोपुर सुद्धा काढलं. झाप इथे एवढं चढायला स्ट्रीप आहे नाही, खतरनाक वाटते चढायला. बापरे, वरतून व्ह्यू तर खतरनाक असणार आहे. जेवढं चढा चढा त्रास होतो ना तेवढाच व्ह्यू वरतून भारी असतो. काय भारी वाटतं यार. आता कुठे जायचं दुर्गेश आपला?
वॉटरफॉल बघू, मग तिथून हिरटपाड्याला जाऊ.
हिरटपाडा वॉटरफॉलचं काय नाव आहे काय?
अं, हिरडपाडा वॉटरफॉल.
हिरटपाडा. चला हे बघा, आता उत- उतरताना मला इथून भीती वाटते म्हणून आपण गपचूप इथनं उतरूयात. गरम पण तेवढंच होतंय या जॅकेटमुळे. दुर्गेश इथलंच आहे म्हणून याला सर्व काही रस्ते माहिती आहेत, म्हणून तुम्हाला असं जंगलात कुठे पण घुसवा लाव लावला त्याने. मला मजा आला त्यासोबत आज राईड करायला. आणि मस्त बाईक चालवतोय, मी पण त्याच्या मागे चाललोय. आता तो फक्त वॉटरफॉलचा व्ह्यू बघायचा कुठनं घेऊन चाललाय आणि फुल ऑन चिखल आहे बघा, ऑफ रोडिंग. एवढा पण चिखल नाही पण ठीक आहे, मजा आलाय. हा बघा तो वॉटरफॉल खूप मस्त आहे आणि शांतता ठेव ठेवायला तुम्ही तर मस्त छान पाण्याचा आवाज येतो. आता कुठे आहे दुर्गेश लोकेशन?
आता हिरडपाडा वॉटरफॉल.
हिरटपाडा.
हा.
आज आम्ही मस्त वॉटरफॉल बघतोय. पावसाचा सीझन गेलाय पण आम्ही आता मला वेळ लागला वॉटरफॉल बघायची. <laughs> जव्हार दाखवतोय पूर्ण रॉकी बाय.
रॉकी बोलत का नाही तू?
अरे आपण शांतच राहतो.
शांतच असतं. अच्छा ठीक आहे.
रेनकोट काढलं, गोप्रो लावला आणि आता ढग बघा पुन्हा आले. यार पाऊस नका येऊ यार, मला मोठं ब्लॉग करायचा आहे आज. देवा वाचव मला आज, वाचव. ओ हो, छोट्यांची पार्टी आहे, पार्टी. हा ओ हो, रस्ता बघा रस्ता. ज्या रस्त्याने आम्ही जातोय ना आता फुल ऑन खड्डे आहेत रस्त्याला, फुल ऑन ऑफरोड आहेत, या खडबड खडबड आहेत. हे बघा, हो, पण ढग बघा ना किती काळे आहेत. पुढे तर थोडा उजड दिसतोय, पण वरती बघा काळे काळे झाले ते यार. पाऊस येऊ नको रे, थांब ना.
कोई कच्ची डोर नहीं है, मैं क्या करूं, दिल पे कोई जोर।
आम्ही कोणत्या कोणत्या गल्ली गल्ली चाललेत. आता हा नाव काय इकडे काय, Hirpada five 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 kilometre, Silvassa sixty one kilometre. मास फिरतोय जव्हार मध्ये फुल ऑन गल्ली गल्ली, मजा आलाय मला तर आज. इथे पाऊस पडतो असं वाटतंय. आता पुन्हा रेनकोट काढावा लागणार, पुन्हा गोप्रो काढावा लागणार, पुन्हा टाइमपास होणार. मला गोप्रो नाही काढायचंय मिळत यार, मला ब्लॉग बनवायचंय, मला मोटो ब्लॉग शूट करायचंय. पावसा थोडी मेहरबानी कर, येऊ नको. चालू झाला, आला रिमझिम यार. बघूया आता, जोपर्यंत जास्त वेळ जास्त पाऊस लागत नाही तोपर्यंत चालू आहे. आता कमी आहे एवढा पाऊस, या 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 एवढ्या पावसात चालू शकतो आपण बाईक, आणि एवढ्या पावसात बाईक गोप्रो सुद्धा काय होणार नाही. पण बघा थांबले, चला मी पण गोप्रो काढून घेतोय, कारण पुढे भरपूर पाऊस दिसतोय, तर फालतूचा रिस्क नको आपल्याला.
हा व्ह्यू बघा, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, कारण की गोप्रो मध्ये खूप लांब दिसते. हिरतपाडा ना, हिरतपाडा हा वॉटरफॉल आहे, खूप भारी आहे.
हिरटपडा.
आणि इकडे आमच्या टीमच्या व्यतिरिक्त कोणीच नाही आहे, मी, रॉकीबाय आणि दुर्गेश. बघा ना, खूप ऑन असं खाली आहे आणि खूप जोराचा पाऊस चालू आहे, म्हणून मी मोटो ब्लॉग बंद केला. हा बघा जव्हारचा सर्वात फेमस वॉटरफॉल, दाभोसा वॉटरफॉल, खूप भारी आहे. आणि पाऊस बघा ना, या पाऊस का आमचा पाठलाग का सोडत नाही, म्हणून आता तुम्हाला मोटो ब्लॉग बंद दिसत असेल. आणि खूप फिरले, आता भूक लागली, आता कुठे खायला भेटते का बघूयात. चल, तुम्ही जेवले काय? जेवले तुम्ही? जेवून आले? अरे भाई, हे लोक जेवून आलेत, म्हणजे आता मला एकट्याला कुठे जाऊन काहीतरी बघावं लागेल, हायवेला जाऊन काहीतरी खाऊन घेईल. आणि आता इकडनं पालघर आधी एक नव्वद किलोमीटर इकडनं पालघर आहे, तर म्हणजे आता पोचायला मला दोन ते अडीच तास लागणार आहेत. आणि पाऊस कधी जाईल कळत नाहीये, पावसामुळे पुन्हा वाट लागली आहे. आणि पुन्हा एकदा thank you Rocky आणि दुर्गेश.
मी आता आम्ही घुसले आता डी एन एच ए म्हणजे दादरा नगर हवेलीमध्ये घुसलेत. आणि रस्त्याची कंडिशन एवढी भारी आहे यार, खतरनाक, म्हणजे खूपच भारी रस्त्याची कंडिशन आहे. म्हणून मी म्हटलं त्याला गोप्रो लावून घेऊयात, पाऊस येईल त्यावेळी. आता सुकं झालंय,
खूप मस्त रस्त्याची कंडिशन आहेत. आणि आता इथनं
म्हणजे मी जव्हारवरून चाललोय खानवेलला, खानवेलवरून जाईन तलासरीला, तलासरीवरून येईन मनोरला, मनोरवरून पालघरला. म्हणजे मी आज दोनशे किलोमीटर कवर क्रॉस करत असं मला तरी वाटतंय. बघूयात आता पाचशे एक्क्याण्णव झाले आपला किलोमीटर टोटल, चारशे बहात्तरच्या वेळी निघाले होते. आता घरी पोहोचेपर्यंत किती किलोमीटर होतात आपलं ते बघूयात. बघा ना रस्ता बघा ना यार, रस्ता बघा, लाईन बघा, प्रॉपर दिसतात यार. काय रस्त्याचे कामं केले त्या लोकांनी, म्हणजे खूप छान काम केलेत.
हा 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 दिसून येतात रस्त्यावर काम केलंय आणि क्वालिटी बघा रस्त्याची, वा. हो, आणि कॉर्नरिंग स्मूथ रस्ता, स्मूथ. मीटरवर त्या लोकांनी ॲरो दिलेत की टर्न येतोय, आता कोणता एरिया आला किंवा किती किलोमीटर आहेत, पुन्हा left right turn full on. म्हणजे एवढा रस्ता कंडिशन चांगला मेंटेन केला ना हा रस्ता. D N H Nagar, D N H Dadar Nagar, Dadra Dadra Nagar हवेलीचा खूप भारी आहे. बघा ना तुम्ही, फक्त बघा रस्ता बघा, लास्ट पर्यंत व्हाईट लाईन दिसतोय, लास्ट पर्यंत रस्ता क्लिअर दिसतोय.
ठान लिया हमने सूरज सा।
khanvel मध्ये पोहोचलोय. हा इकडनं मला I think तरी रस्ता माहिती आहे, मी भरपूर वेळा आलो होतो या रस्त्याने, या रस्त्याने नाही आधी. आता पुढे जाऊन एक लेफ्ट येईल I think तरी. लेफ्टने जर गेले तर करेक्ट मी जो विचार करतो तोच रस्ता असेल. बटरफ्लाय गार्डन हा आहे, खूप मोठा आहे, जात नाही इथे मी, पण जर तिकडे पाणी किंवा काहीतरी घेतोय पहिला तरी पिऊन. चला बाय. आता झाले सहाशे नऊ किलोमीटर झाले. आता घरी पोहोचायला काय सेव्हन्टी एट किलोमीटर असं बोललंय दुर्गे. चार पंचावन्न झाले. आता हा रस्ता तर मला माहितीच आहे, प्लस आता आपला हायवे पण भेटणार आहे. हायवेवर कधी आपण ही गाडी पळवली नाही, आज पळवूयात, जे होईल ते बघूयात. हे बघा इथेच आम्ही आलो होतो, मुलं मॅच खेळायला जेव्हा आलो होतो ना, तर आम्ही इथे आंघोळ केली होती. पुढे ग्राउंड येतो Dadra and Nagar Haveli, Daman and Diu police. आता इकडनं घुसलोय मी, एक्झिट केलं, आता आलोय मी महाराष्ट्रामध्ये. हा खड्डे बघा, महाराष्ट्रामध्ये येतात खड्डे चालू. काय दादरा नगर हवेलीमध्ये किती रस्ते चांगले केलेत, किती रस्ते चांगले आहेत ना. हे बघ आता पूर्ण हालत खराब. आता कुठपर्यंत एवढा रस्ता असेल माहिती नाही. तलासरी अकरा किलोमीटर. आता आपल्याला तलासरीच्या रोड नाही, आम्ही तिकडं जायचे हायवेला. तलासरी राईट, डहाणू आहे पस्तीस किलोमीटर सरळ, तर आपण इकडं सरळ जाऊयात. पालघर पोलीस, म्हणजे आपण लागले पालघर डिस्ट्रिक्ट मध्ये आता. हा जसा हायवे दिसला ना मला बरं वाटलं आता, बाबा हा रस्ता संपला, खराब रस्ता. आता चांगला रस्ता लागेल, आता मजा येईल गाडी खेचायला. मनोर राईट लेफ्ट, मुंबई डहाणू सरळ, मुंबई लेफ्ट, अहमदाबाद राईट, आपल्याला मारायचं लेफ्ट, मुंबईच्या दिशेने, मनोरच्या दिशेने. चला आज गाडीची खरी कॅपॅसिटी टेस्ट होणार आहे आणि आज गाडीला मी खेचणार आहे प्रॉपर. फायनली लागले आपण एन एच फोर्टी एट हायवेला आणि रस्ता मस्त मोकळा आहे, पाऊस सुद्धा नाही, सुक्का रस्ता आहे. आता गाडी खेचायला मजा येईल. हो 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 एकशे सव्वीसला टच झालाय गाडी, बस झालं. त्याच्यापेक्षा जास्त खेच खेचणार नाही मी आता, कारण की हे ट्रकवाले खूप जास्त आहे तिकडे या रस्त्याला. जर ट्रक नसते तर आपण नक्कीच गाडी खेचली असती, कारण की रस्त्याला गाड्या सुद्धा आहेत. लास्ट संडेला मी या ओव्हर हॉटेलकडे आलो होतो राईड करण्यासाठी, पण जास्त काही सुपर बाईक नव्हते लास्ट संडेला. आणि आज संडेला, आज आज सुद्धा संडेच आहे, आज सुद्धा मी राईड करतोय. एव्हरी संडेला मी राईड करणार आहे, फिक्स आहे माझं. आणि जेव्हा सॅटर्डे संडे असेल तेव्हा सॅटर्डे संडे दोन दिवस राईड करणार आहे.
कमिंग सॅटर्डे संडेचा माझा चांगला प्लॅनिंग आहे, पण अजूनपर्यंत फिक्स झाला नाही आहे. तो झाला तर मस्त दोन दिवसाची आपली ट्रिप होणार आहे. पूर्ण स्पीड ब्रेक करतात, हे एकमेकांना ओव्हरटेक करत जातात आणि त्यामुळे पूर्ण स्पीडची वाट लागते. चारोटी टोलवर पोहोचलो आता मी. हा काय गाडी पळवली यार मी आज, खूप मजा आली. वन ट्वेंटी सिक्सला पोहोचलो होती, वन ट्वेंटी सिक्सला इझी. तर त्यानंतर मी स्पीड कमी केला, अजूनपर्यंत गाडी पळली असती, पण म्हटलं नको कमी करतो, कारण रस्त्याला खूप गाड्या आहेत. गाड्या नसते तर विचारसुद्धा केला जातो पळवण्याचा. आपण जेव्हा लॉंग ट्रिपला जातात ना मोठी, तेव्हा मजा ना गाडी पळवणार, तेव्हा गाडी खेचेल, तेव्हा गाडीची कॅपॅसिटी चेक करू आपण प्रॉपर.
पावणे सहा वाजले आता आणि मी आता आहे चारोटी टोल नाक्यावर. गाडी मस्त पळवली आहे, तर म्हणतं थोडं गाडीला आराम देऊयात म्हणून थांबलोय. आणि पॅन्टची हालत बघा, हे बघा शूजची हालत बघा, कसले खराब झाले, कसले घाण झालेत. आणि आता वेदरही आता सनसेट सनसेट पण आता होणार, अंधार सुद्धा होणार, म्हणून म्हटलं एक टाइम ब्रेक, त्याला थांबलोय. आणि गाडी काय दिसते आपली यार मस्त. khanvelमध्ये, khanvel आणि khanvel khanvel jawharमध्ये एवढा पाऊस होता की गाडी धुवून गेली होती. आणि जसं दादरा नगरी हवेली सोडलं त्यानंतर रस्ता खराब, हालत खराब, खूपच रस्त्याची हालत कंडिशन होती. आणि आता चला, आता मी पण जातोय घरी. वेदर बघा भारीच झालं एकदम.
काय वेदर झालंय, डोंगर बघा, ढग बघा, कसले भारी वाटत यार. काय काय एक नंबर झालं, एक नंबर यार. आला पाऊस रिमझिम रिमझिम, जोराचा पाऊस आला तर मी थांबून गोप्रो काढून टाकणार आहे.
पाऊस खूप जास्त भरलाय आणि रिमझिम पाऊस पडायला लागला म्हणून मी थांबलोय. आणि आता मला गोप्रो काढून घेतोय आणि रेनकोट पण घालतोय.
पावणे सात वाजलेत आणि मी आता जस्ट घरी पोहोचलो. केसाची हालत बघा कशी खराब झाली. पाऊस पडतोय, येतोय जातोय. आज ओव्हरऑल राईडची कंडिशन, राईड तर खूप मस्त होती, रस्ता पण खूप मस्त होता पण येस. आणि आता किलोमीटर झाले टोटल सहाशे ऐंशी अठ्ठ्याऐंशी, म्हणजे आप-, आपण आज कमीत कमी दोनशे वीस दोनशे पंचवीस किलोमीटर. खूप मजा आली, खूप म्हणजे खूपच. हात दुखायला लागले, हँडग्लोव्ह सुद्धा नव्हतं घातलं आणि पॅन्ट पण ओली आहे, शूज पण ओले आहे, सॉक्समध्ये तर पूर्ण पाणी पाणी जमलं आहे. घरी जातो, फ्रेश होतो, आंघोळ करतोय, ब्लॉग एडिट करायचा आहे ते अपलो-, एडिट करून अपलोड करतोय.